नमस्कार मित्रांनो, सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. गुड इव्हिनिंग सर्वांना. टेरेसवरती आलेलो आहे मित्रांनो. तुम्हाला थंबनेलवरून तर दिसलंच असेल की इथं टेरेसवरती आलेलो आहे मी. टेरेसवरती मोटर चालू केलेली आहे आपली बोरची, रोजची रोजचं काम. तर पाणी चालू केलेलं आहे टाकी भरायला. हे पहा टाकी, आता पाणी चालू आहे. पाणीचं अर्धी टाकी आहे, अर्धी टाकी अजून ही टाकी भरायची आहे. आणि त्याच्यानंतर ही एक अजून आता ही सुद्धा अर्धी आहे, थोडंफार अर्धीच्या थोडी वरती आहे, ही सुद्धा भरायची आहे मित्रांनो. आणि वातावरण पूर्णपणे ढगाळ वातावरण आहे मित्रांनो. वरतून आता तुम्हाला व्हिडिओ लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही पाहत असाल, पूर्ण ढगाळ असं वातावरण आहे. आणि हवा पण जास्त नाही आहे, थोडीफार हवा आहे. तर खूप छान वाटते वरती आता ह्या टायमिंगला तरी. तसं उन्हाळ्याचं मित्रांनो भरपूर ऊन लागतं ह्या टायमिंगला. जर टेरेसवरती आलं ना तर भरपूर ऊन लागतं, नको वाटतं टेरेसवरती यायला एवढ्या उन्हामध्ये. पण आता मस्त वातावरण आहे, तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून पाहत असाल की किती सुंदर वातावरण दिसते आपल्याला. सगळीकडे हिरवळ, सगळीकडे हिरवळ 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 दिसते. आणि ढग पण बघा कसे वरती आलेले आहे काळे काळेमध्ये. तर लाईव्हला कोणी असेल मित्रांनो तर सर्वांनी आपल्या लाईव्हला या. सर्वांचं आपल्या लाईव्हला स्वागत आहे. काळं काळं दिसतंय पूर्ण वरती, ढगाळ वातावरण आहे त्यामुळं काळं काळं दिसतंय. मी सुद्धा काळा दिसतोय. <laughs> तर ही टाकी भरायची आता, ही टाकी भरायची चालली, ही टाकी पण भरायची, ही पण अर्ध्याच्या अर्ध्या अर्ध्याला आहे आता. आणि हे पहा आपला भगवा झेंडा इथं. आणि ह्या टाकीत चालू आहे बोरचं पाणी. हे पहा, ही पण भरायची, रोज भरायला लागतात टाक्या दोन अशा. मित्रांनो, लाईव्हला कुणी आला असेल तर लाईव्हला लाईक करा सर्वांनी आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. टेरेसवरनं पहा कसं सुंदर वातावरण दिसतंय आपलं, पूर्णपणे हिरवं हिरवं सगळीकडे, वरती ढग वगैरे आलेले ते. जास्त काय हवा नाही आज, नाही तर रोज बरीच हवा असते टेरेसवरती आल्यावरती. आज एवढी हवा नाही आहे, फक्त ढगाळ वातावरण आहे आणि खूप छान वाटतंय. उन्हाळ्यापेक्षा तर खूप छान वाटतंय मित्रांनो. उन्हाळ्यात भरपूर ऊन लागते ह्या टायमिंगला जर टेरेसवरती आला तर. आणि आपलं टेरेससुद्धा असा उन्हाने तापलेला असतो, त्यामुळे अजून गरमी लागते ह्या टायमिंगला वरती जर आलं तर. मित्रांनो, लाईव्हला कुणी आले असेल तर कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा. आणि लाईव्हच्या माध्यमातून सांगायचं की कालपासून परवा रात्रीपासून आमच्या गावात बिबट्या शिरलेला आहे मित्रांनो. आणि समोर जे आपल्याला बिल्डिंग दिसते हे मंदिराच्या पलीकडं, तर तिथं बिबट्या आला होता. हे पहा, इथून दिसत असेल तर लाईव्हच्या माध्यमातून एवढं क्लिअर नाही दिसायचं, पण हे खाली जे दिसतंय ना या झाडापाशी खाली, तिथं सोसायटीमध्ये बिबट्या. आता पण बघा, ते सोसायटीमध्ये एक सुद्धा माणूस दिसत नाही. बिबट्या पकडला नाही आहे तो अजून, वनाधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळं तो सुटला आहे तिथून. आणि अजून पण बिबट्याची दहशत आहे अजून त्या भागामध्ये, त्यामुळे लोक अजून जास्त अशी बाहेर फिरत नाही आहे. सकाळीसुद्धा लो वनाधिकारी आलते, पिंजरा वगैरे लावला होता त्यांनी, पण अजूनसुद्धा बिबट्या पकडलेला नाही आहे अजून. आणि बिबट्याचे पायाचे ठसेसुद्धा सकाळी पाहायला भेटत होते त्या भागामध्ये तिकडल्या, त्यामुळे वनाधिकाऱ्यांनी बिबटा लावला. इथंसुद्धा बिबटा लावला आहे, इथं त्या घरापाशीसुद्धा एक पिंजरा लावलेला आहे आणि खाली तिकडे नदीच्या साईडलासुद्धा एक पिंजरा सकाळ दुपारी लावला होता. तर अजून तर बिबट्याचं काही चिन्ह दिसत नाही पकडलेल्याचं, पण पूर्ण तिकडला एरिया बिबट्याच्या दहशतीखाली आजसुद्धा आहे. आणि परवाच्या रात्री मित्रांनो त्या बिल्डिंगपाशी होता, त्या समोर जी आपल्याला बिल्डिंग दिसती सोसायटी, त्या सोसायटीच्या पार्किंगमध्ये होता. तर पलीकडं हे पलीकडच्या भिंतीवरून उडी मारून तिथं आला होता सोसायटीमध्ये. आणि सोसायटीत तो गाडी खाली बसला होता एका, त्याला तिथं शॉक लागला होता वायरीचा, करंट लागला होता, त्यामुळे तो अर्धा पाऊण तास एका गाडी खाली बसला होता. त्याच्यानंतर मग तिथनं पळून गेला पलीकडल्या साईडला उडी मारून पुन्हा.
वन अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे तो बिबट्या तिथून सुटला आणि अजूनसुद्धा बिबट्या मोकाटपणेच वावरत आहे अजून गावामध्ये. सकाळी दुपारीसुद्धा पायाची ठसे पाहायला भेटले आपल्याला त्या साईडला आणि अजून त्यांना यश आलेलं नाही आहे बिबट्या पकडण्यात. तर मित्रांनो, लाईव्हला कुणी आले असेल तर कमेंट करा. सर्वांनी लाईव्हला आपल्याला लाईक करा. अजून लाईक केलेलं दिसत नाही कोणीच. सर्वांनी लाईव्हला लाईक करा मित्रांनो, जे कोणी लाईव्हला असेल त्यांनी. सर्वांचं मनापासून आभार आपल्या लाईव्हमध्ये. आणि टेरेसवरती आलो मित्रांनो, टेरेसवरनं पहा किती सुंदर नजारा दिसतोय आपला, पूर्णपणे हिरवळ. आणि तिकडे बघा ते डोंगर तुम्हाला दिसत असेल तर उन्हाळ्यामध्ये पूर्ण इथून डोंगर असा एकदम बकास बकास दिसायचा, पण आत्ता एवढा दाट जंगलासारखं दिस झालं ना तिथं एवढं पूर्ण आता पावसाळ्यामुळं, त्यामुळे बिबट्याची भीती असणारच आता इथून पुढे तरी. आणि सगळीकडे हिरवं आहे मित्रांनो, असं नाही की आता आमच्या ह्या ठिकाणी सुद्धा पहा तुम्ही इथं पूर्ण हिरवळ आहे. इथं जरी बिबट्या लपून बसला उद्या येऊन तरी कळणार आहे का कोणाला एवढ्या भरवस्तीमध्ये? नाही कळणार. या साईडला पण बघा पूर्ण झाडं आहेत, झुडपं आहेत, तर अशा झुडपांमध्ये दिवस दिवसा लपून बसला तर कोणाला कळणार सुद्धा नाही बिबट्या. आणि तसंच झालं मग त्या साईडला सुद्धा. आता काल परवाच्या रात्री आला होता, तर परवाची रात्र, कालची रात्र, तर आजसुद्धा अजून प्रयत्न चालू आहे, तरी पण अजून पकडला नाही मला असं वाटतंय. मित्रांनो, लाईव्हला लाईक करा सर्वांनी, ज्यांनी कुणी लाईव्हला लाईक केलं नसेल त्यांनी सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आपल्या वरती टेरेसवरती आलेलो आहे आणि मोटर चालू केली मित्रांनो. माझ्या मागं बघसाली माझी मोटर रोज डेली ह्या दोन टाक्या भरायला लागतात आम्हाला पाण्याच्या. आता या टाकीमध्ये पाणी सोडलेलं आहे बोरचं आपल्या. पाणी कमी झालं का काय? हाय चालू बघा, आता अर्धी टाकी होती, आता आली थोडीशी परत. आता ही सुद्धा अजून अर्धी टाकी आहे, या टाकीत सुद्धा पाणी सोडायचं आहे आता मला अजून. लाईव्हला लाईक करा मित्रांनो, ज्यांनी कोणी लाईव्हला लाईक केलं असेल त्यांनी सर्वांनी लाईव्हला करा आपल्या. आणि लवकरच आपल्या स्वराज्य भटकंती दुसरा चॅनल आहे आपला, त्या स्वराज्य भटकंतीवरती लवकरच आपल्याला व्हिडिओ पाहायला भेटेल वापगावचा. तर होळकरांचा वाडा आहे, तर होळकरांच्या वाड्याचा आपल्याला इतिहाससुद्धा ऐकायला भेटेल आणि व्हिडिओसुद्धा पाहायला भेटेल लवकरात लवकर. तर लवकर त्यासुद्धा चॅनलला जाऊन सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. आणि लाईव्हच्या माध्यमातून सुद्धा आम्ही तिथं थोडाफार वापगावचा जो भुईकोट किल्ला आहे तो दाखवलेला आहे आम्ही. आणि लाईव्ह पण कोणी जर पाहिलं नसेल तिथला तर लाईव्हसुद्धा जाऊन पहा तुम्ही सर्वांनी.
आणि हे पाहिलं नवीन टाकीचं काम चाललेलं आहे मित्रांनो वरती पाण्याच्या, कारण दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत चाललेली आहे चांदवलीची सुद्धा. पहिली क कमी घरं होती, त्यामुळे फक्त ती एक टाकी दिसते ना आपल्याला येलो येलो, तर तेवढीच टाकी होती. पण आता त्याच्यानंतर ती व्हाईटवाली टाकी झाली, त्याच्यानंतर आता ती पुन्हा दुसरी टाकीचं काम चाललेलं आहे. तर दिवसेंदिवस लोकसंख्या वाढते, त्यामुळे मग पाण्याची कमतरता भासते, त्यामुळे मग अजून एक टाकीचं काम चाललं आहे. मोठी टाकी आहे ती, मोठ्या टाकीचं सुद्धा काम चाललेलं आहे अजून. आणि तुम्ही बघता आता लाईव्हच्या माध्यमातून भरपूर आता बिल्डिंग वगैरे पाहायला भेटतात. अशा एवढ्या बिल्डिंगी पहिल्या पाहायला भेटत नव्हत्या, थोडीफारच घरं होती, पण आता भरपूर घरं झालेली, भरपूर घरं, सोसायटी वगैरे सुद्धा झालेली आहेत आता. दोन दोन तीन, ही एक इथं एक सोसायटी, वरती एक सोसायटी आणि इथं एक सोसायटी, फाट्यावरती सुद्धा सोसायटी. तर अशा सोसायटी आहेत अजून भरपूर. पहिले असं काहीच नव्हतं, पहिली आपली साधी घरं होती अशी कौलाची वगैरे. हे पाहिजे तुम्हाला कौलाचं घर दिसत असेल, अशी कौलाची घरं वगैरे सगळी या साईडला सगळी कौलाची वगैरे घरं होती. पण आता सर्वांचं बिल्डिंग झाल्या काळानुसार काळानुसार सर्वांनी आता जुनी घरं सोडून फ्लॅटची घरं बांधायला लागले, स्लॅबची घरं. आणि जुनी घरं आता आपल्याला पाहायला भेटत नाही मित्रांनो पहिल्यासारखी जास्त. गावाच्या ठिकाणी पण पहिले कसं असायचं, गावाच्या ठिकाणी सगळी कौलाची घरं, आता तसं पाहायला नाही भेटत. आता गावाच्या ठिकाणी पण आपल्याला बिल्डिंग वगैरेच पाहायला भेटतात आता. काळ बदलत चालला आहे तशी लोकंसुद्धा आता बदलत चाललेली आहे, त्यामुळे जुनं जुनं ते सोनं म्हणतात ते खरंच असं आहे. तर जुनं आपल्याला आता इथून पुढच्या पिढीला तर अशी कौलाची वगैरे घरं तर पाहायला सुद्धा भेटणार नाही आता. भरपूर चेंज होऊन जाईल पुढच्या पिढीपर्यंत. मित्रांनो लाईव्हला कोणी असेल तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा आपल्या. ज्यांनी कोणी लाईव्हला लाईक केलं नसेल त्यांनी सर्वांनी लाईव्हला लाईक करा. पाणी गेलं वाटतं आमचं आता, नाही आहे वाटते पाणी आहे. नक्कीच सोडूया आता आपण थोडंसं पाणी. संध्याकाळी परत चालू करायला लागते, त्यामुळे परत बंद केलं, पुढच्या टाकीत सोडू. नमस्कार मित्रांनो, सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे आपल्या.